एल I C मध्ये अडाणीचा मोठा स्कॅम, मोदी आणि बीजेपीने दिली आहे का याला साथ? जरा विचार करा. तुम्ही तुमच्या आयुष्याची कमाई ज्या सरकारी विमा कंपनीच्या हवाली दिली आहे, ती कंपनी अचानक एका खाजगी उद्योगपतीला आर्थिक संकटातून वाचवण्यासाठी बेल आउट पॅकेज तयार करत असेल तर तुमचं डोकं सुन्न झालं असेल ना? भारताच्या सर्वात मोठ्या सरकारी विमा कंपनीच्या Life Insurance Corporation of India म्हणजेच एल I सीच्या तेहतीस हजार कोटी रुपयांच्या कथित गुंतवणुकीचा एक अत्यंत गोपनीय सरकारी रोड मॅप आज आपण याच गुंतागुंतीच्या कथेचा पडदा उघडणार आहोत, जी वॉशिंग्टन पोस्टच्या एका रिपोर्टने उघड केली. हा नुसता रिपोर्ट नाही, तर भारताच्या वित्तीय क्षेत्राला हादरवणारा गौप्यस्फोट आहे. काय आहे प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. या संपूर्ण वादाचा केंद्रबिंदू आहे अमेरिकेचे प्रतिष्ठित वृत्तपत्र the वॉशिंग्टन पोस्ट. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी एका तपासणी अहवालात थेट दावा केला की भारत सरकारच्या उच्च स्तरावर म्हणजे अर्थ मंत्रालय आणि नीती आयोगच्या अधिकाऱ्यांनी मिळून एक महत्वाकांक्षी योजना तयार केली होती. योजनेचा आकडा किती? तब्बल तीन पूर्णांक नऊ डॉलर अब्ज, म्हणजेच आपल्या भारतीय चलनात जवळपास तेहतीस हजार कोटी. ही रक्कम एल I C कडून अदाणी समूहाच्या विविध कंपन्यांमध्ये गुंतवण्याची शिफारस करण्यात आली होती. पण कशासाठी? रिपोर्टनुसार याचा हेतू स्पष्ट होता. एक, अदाणी समूहावरील आत्मविश्वास दर्शवण्यासाठी. मग द्वितीय, इतर गुंतवणूकदारांना समूहात सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी. याचा अर्थ काय होता? आंतरराष्ट्रीय वित्तीय संस्था अदाणी समूहाला कर्ज द्यायला घाबरत असताना आपले सरकारी अधिकारी आपल्या करदात्यांचे पैसे आणि सामान्य माणसाच्या बचतीचे पैसे एका खाजगी कंपनीला आत्मविश्वास देण्यासाठी वापरणार होते. हा सार्वजनिक हिताचा निर्णय होता की एका खाजगी समूहाच्या स्थिरतेला प्राधान्य देण्याचा प्रयत्न? हाच खरा यशप्रश्न आहे. वादळ उठताच पहिली प्रतिक्रिया आली ती एल I C कडून. त्यांनी वॉशिंग्टन पोस्टच्या अहवालाचे लगेचच आणि जोरदार खंडन केले. एल I C म्हणाली, हे सर्व दावे खोटे, निराधार आणि सत्यापासून दूर आहेत. एल I सीचे गुंतवणूक निर्णय पूर्णपणे स्वतंत्र आणि बाह्य घटकांपासून अप्रभावित असतात. आम्ही सर्व नियमांचे पालन करतो, ड्यू डिलिजन्स करतो आणि सरकारी हस्तक्षेप शून्य असतो. अदाणी समूहाने या आरोपांमध्ये आपला सहभाग नाकारला. त्यांचा युक्तिवाद साधा आहे. एल I C अनेक कॉर्पोरेट समूहांमध्ये गुंतवणूक करते, मग आम्हालाच विशेष वागणूक मिळते, हे कशावरून सिद्ध होतं?
गुंतवणूक नफ्यात असेल तर ती चांगलीच, बरोबर? पण मित्रांनो, इथे एक मोठी मेख आहे. या कथित रोडमॅपचा अर्थ समजून घेण्यासाठी आपल्याला फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये ब्रुकलिनमधील यू एस फेडरल कोर्टात गौतम अदाणी आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर सिक्युरिटीज फ्रॉड आणि दोनशे पन्नास दशलक्ष लाचखोरीच्या आरोपांसहित पाच गंभीर आरोप दाखल झाले होते. आंतरराष्ट्रीय स्तरावर अदाणी समूहाचे पत खड्ड्यात गेली. जगातल्या मोठमोठ्या बँकांनी त्यांना कर्ज देणं बंद केलं. याच आंतरराष्ट्रीय दबावाच्या पार्श्वभूमीवर मे दोन हजार पंचवीस मध्ये एक महत्त्वाची घटना घडली. L I C Adani ports and S E झेडच्या पाच हजार कोटी मूल्याच्या बॉन्डची संपूर्ण रक्कम एकट्याने खरेदी केली. तुम्ही विचाराल, यात काय गैर आहे? बॉन्ड्स ट्रिपल ए रेटिंग होतं, म्हणजे सर्वात कमी जोखीम. पण जेव्हा इतर खाजगी गुंतवणूकदार बाजूला राहतात आणि एक सरकारी कंपनी एकटी संपूर्ण खरेदी करते, तेव्हा प्रश्न नक्कीच उभे राहतात. हाच तो आत्मविश्वास दर्शवण्याचा राजकीय उद्देश होता का? या गौप्यस्फोटानंतर राजकीय वातावरण तापले आहे. विरोधी पक्षांनी याला थेट मोदानी महाघोटाळा असं नाव दिलं आहे. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी थेट प्रश्न विचारला, वित्त मंत्रालय आणि नीती आयोगाच्या अधिकाऱ्यांनी एका खाजगी कंपनीला बेल आउट करण्याचा निर्णय कोणाच्या दबावाखाली घेतला? विरोधी पक्षांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी संयुक्त संसदीय समिती म्हणजे जेपीसी नेमण्याची मागणी केली आहे. जेपीसी म्हणजे एक प्रकारे राजकीय स्तरावरची अंतिम चौकशी. विरोधी पक्षांनी या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी संयुक्त संसदीय समिती म्हणजे जेपीसी नेमण्याची मागणी केली आहे. जेपीसी म्हणजे एक प्रकारे राजकीय स्तरावरची अंतिम चौकशी. सरकारवर हा दबाव दिवसेंदिवस वाढतोय. आता आपण वित्तीय बाजू पाहू. एल I सीचा बचाव तांत्रिकदृष्ट्या मजबूत आहे. एल I सीचा पोर्टफोलिओ एक्केचाळीस लाख कोटींचा आहे. या तुलनेत अदाणी समूहातील त्यांची गुंतवणूक पिठात मीठ इतकी छोटी आहे. ती समूहाच्या एकूण कर्जाच्या दोन टक्क्यांपेक्षा कमी आहे. पण मित्रांनो, वाद आकडेवारीचा नाही, वाद आहे कार्यप्रणालीचा. तीन पूर्णांक नऊ अब्जची गुंतवणूक झाली किंवा नाही यापेक्षा महत्त्वाचं आहे की सरकारी संस्थांचा वापर खाजगी व्यावसायिक हितसंबंधांसाठी रोड मॅप म्हणून केला गेला की नाही. जर उद्या ही कंपनी संकटात आली तर तुमचे आमचे पैसे पहिल्यांदा वाचवायचे की उद्योगपतीला? एल I C आज तांत्रिकदृष्ट्या निर्दोष दिसत असेल, पण या वादामुळे निर्माण झालेला नैतिक प्रश्न गंभीर आहे. जेव्हा सार्वजनिक निधीचे व्यवस्थापन आर्थिक निकषांपेक्षा राजकीय निकषांवर केले जाते, तेव्हा विमाधारकांचा विश्वास डगमगतो आणि वित्तीय क्षेत्राचा विश्वास डगमगला तर देशाचं वित्तीय क्षेत्रच अस्थिर होतं. हा केवळ अदाणी किंवा एल I सीचा वाद नाही, हा वाद आहे सरकारच्या पारदर्शकतेचा आणि तुमच्या माझ्या पैशांच्या सुरक्षिततेचा.
या तेहतीस हजार कोटींच्या रोड मॅपवर सरकार कोणतं पाऊल उचलणार? जेपीसीची मागणी मान्य होणार का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी bolmhच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.